सर, कारखान्याची स्पर्धा वाटते का तुम्हाला?
तुम्ही बारामतीला बारामतीला भेटायला गेलता तुम्ही शरद पवारांना, त्या बैठकीमध्ये काय साफल्य झालं?
होय होय. बारामतीमध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्याची विनंती होती की दादा, तुम्ही अडतीस वर्ष पवारसाहेबाबरोबर काम केलं आहे, ह्या दोन वर्षात साहेबापासून तुम्ही बाहेर गेला, तर तुम्ही सगळ्या कार्यकर्त्याच्या माझ्या इच्छेनुसार मी साहेबाला भेटून आलो. तिकीट मिळणार आहे का नाही मला माहीत नाही, साहेब काय करणार आहेत मला माहीत, पण ह्या निवडणुकीमध्ये मी रणजितला जर साहेबांनी तिकीट दिलं ठीक, नाही दिलं तर मी अपक्ष उभा करणार आहे, एवढं मी आपल्याला सांगतो.
मागणी केली तुम्ही?
तुम्ही मागणी केली आहे का पवार साहेबांकडे?
पवार साहेबाकडे माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मागणी केली.
अ, महा- आज आज कारखान्याचं स्पर्धा वगैरे वाटते का? कारण की तुम्ही आता भाषणादरम्यान अ, पूर्ण कारखाना वाचवण्याचं आव्हान केलंय, साथ गाठले, काय सांगू?
मला कुणावरही टीका करायची नाही, कारण काय आहे की निवडणुकीचा सगळा जमला आहे, वेळ पडल्यावर त्याच्यावर बोलू.
अं, आता मध्यंतरीच्या काळामध्ये अजित पवारांचा पण दौरा झाला, माढ्याच्या ह्याच्यामध्ये सुद्धा दौरा झाला आणि परत नंतरनी लगेच तुम्ही बारामतीकडे परत नंतरनी पण पवार साहेबांकडे गेला.
होय होय, असं काय नाही, लोकांची आम्ही मीटिंग बोलवली, लोकांची इच्छा होती तुम्ही जाऊन या, त्याप्रमाणे गेलो.
महायुतीकडून का नको आहे? महायुतीकडून तुम्ही दावेदार म्हणून ओळखलं जातात, तरी सुद्धा महायुतीमध्ये
हां.
मी आता सांगितलं ना, महायुतीचं काय,
आप.
महायुतीचे घटक आहात तुम्ही.
आता विषय संपलेला आहे ना तो.